नमस्कार मित्रांनो, सगळ्यात मोठी न सरकारी नोकरी मिळवण्याची जी संधी आहे तर Railway group D आणि त्याच्याच मित्रांनो या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आहे. त्याचाच व्हिडिओ, त्याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर आहे. फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहे, दहावी पास असेल तर नक्की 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 व्हिडिओ पहा. यापेक्षा जास्त महत्त्वाचं काही नाही. Reels, Instagram, Facebook, YouTube shorts काही मित्रांनो या ठिकाणी सगळं इग्नोर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण करिअरची ही संधी तुमच्या समोर आहे. अठरा हजार प्लस हे बेसिक पे आहे मित्रांनो, जवळपास तुमच्या हातामध्ये येतात पंचवीस हजारापेक्षा जास्त वेतन प्रत्येक महिन्याला. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा आपण मराठीमधून देतो मित्रांनो. आणि यामध्ये एकमेव अशी परीक्षा आहे त्याला इंग्रजी नसतं. ओके, जसं पोलीस भरतीला पण इंग्रजी नसतं, त्याला याला पण इंग्रजी नसतं. त्यामुळे तुम्हाला जर इंग्रजीची भीती वाटत असेल तर आता ही संधी तुम्ही सोडू नका मित्रांनो. आता व्हॅकन्सी किती आहेत, काय आहेत, संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे. फक्त शेवटपर्यंत मन लावून व्हिडिओ पाहायचा आहे. तरी पण काय तुम्हाला जर शंका असतील तर माझा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो मित्रांनो, तर त्यावरती तुम्ही बिंदास काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. परंतु अगोदर सर्वांना विनंती की व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी शंभर टक्के तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण तुम्हाला काही शंका असतील तर नंतर तुम्ही कॉल करू शकता. आणि जसं की या ठिकाणी परीक्षा मराठीतून असतो, परंतु बाजारामध्ये मित्रांनो कंटेंट मराठीमध्ये त्या क्वालिटीचं अजून तरी या ठिकाणी आपल्याला नजरेस पडलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण EXAMWADIतर्फे मित्रांनो मराठीमधून ज्या तोडीस तोड इंग्रजीचं कंटेंट आहे, हिंदीचं कंटेंट आहे, तर ते महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून कुठेही स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी कमी राहू पण शकणार नाही. तर या ठिकाणी सर्वच तुम्हाला ऑल इन वन, मग सरळ सेवेचे पण आणि रेल्वेचे पण, या दोन्हीचे कंटेंट मित्रांनो फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्ही पात्र असाल तर लगेचच तयारीला लागायचं आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे सर्व कंटेंट, मग रेल्वेची परीक्षा जर पास व्हायचं असेल तर आपल्याला काय काय पाहिजे आहे, तर त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम पण या ठिकाणी मी दिलेला आहे. तर हे पाचशे तेवीस पॉईंट, असे पाचशे तेवीस पॉईंट आहेत मित्रांनो. हे जर केलं तर रेल्वेची कोणतीही परीक्षा असू द्या, तुम्ही सहज सहज क्रॅक करणार, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो. तर जसं की या ठिकाणी मागील दहा वर्षाचा जर अभ्यास आपण केला, रेल्वेची जी काय भरती आहेत तर त्यांनी कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारलेले आहेत, तर त्याचा संपूर्ण ॲनालिसिस करून, रिसर्च करून मित्रांनो हे पाचशे तेवीस पॉईंट, यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, ओके, अर्थशास्त्र आहे, त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, ओके, मॅथ आहे, रिजनिंग आहे, सगळे टॉपिक या ठिकाणी पाचशे तेवीस टॉपिक या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत. हे पाचशे सर्व तेवीस टॉपिक आपण लाईव्ह क्लासमध्ये पण करून घेतो, रेकॉर्डेड क्लास पण तुम्हाला भेटत असतात, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, टेस्ट पण याचे तुम्हाला भेटतात, स नोट्स पण तुम्हाला भेटतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला इतरत्र कुठेही भरकडायची गरज नाही. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तर जे पण विद्यार्थी रेल्वेची तयारी करू इच्छितात तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. जॉईन कसं करायचं मित्रांनो, तर जसं की या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, या नंबरला दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर जसं की बाजारात गेलं तर मित्रांनो पुस्तकसुद्धा या ठिकाणी दोनशे नव्याण्णवमध्ये येत नाही, तर या ठिकाणी तुम्हाला नोट्स पण आहेत, टेस्ट पण आहेत, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे.
आता यावर्षी नेमक्या जागा किती आहेत अजून डिक्लेअर केलेलं नाही, कधी जाहिरात येणार आहे ते डिक्लेअर केलेलं आहे, परंतु आपण जागा किती असतात हे मागील वर्षीच्या या ठिकाणी वॅकन्सीच्या आधारे मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जसं की पाठीमागची दोन हजार एकोणीसची जर तुम्हाला या ठिकाणी मी जाहिरात सांगितली तर पाठीमागं मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं एक लाखापेक्षा जास्त या ठिकाणी वॅकन्सी होत्या. किती? एक लाखापेक्षा जास्त या ठिकाणी रेल्वेमध्ये वॅकन्सीज होत्या. त्याची वयोमर्यादा किती असते, अभ्यासक्रम काय असतो ते पण या ठिकाणी बघणार आहोत. पण अगोदर बघूया की आपण जाहिरात कधी येणार आहे. जसं की रेल्वेने त्यांचं वार्षिक कॅलेंडर या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे मित्रांनो. एल पीच्या जानेवारी मार्चमध्ये आल्या पण जाहिरात मित्रांनो नऊ हजार जागांच्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं वॅकन्सी, तर नऊ हजार जागा या ठिकाणी आल्या. एप्रिल जून जूनमध्ये त्यांनी सांगितलं टेक्निशियनच्या तर पाच हजार जागा या ठिकाणी आल्या मित्रांनो. जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलेलं एन टी पी सीच्या तर इथं पण या ठिकाणी मित्रांनो जागा येतील. ओके, यामध्ये बा तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर स्टेशन मास्टरसारखे जबरदस्त पोस्ट आहेत, तर जुलै सप्टेंबरमध्ये याची तयारी मित्रांनो आपण जबरदस्त तयारी चालू राहू द्या. हे सुद्धा दोनशे नव्याण्णवमध्ये आपण कव्हर करतोय. आणि एन टी पी सीबद्दल सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपण भरभरून त्याला सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन देतो आहे, पाहून घ्या. ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी रेल्वेनी under graduate N T P C under graduate म्हणून पोस्ट काढलेले आहे. यामध्ये टी सी असतील, क्लर्क असतील, यासारखी जबरदस्त पोस्ट असतात. ज्यांचं इंजिनिअरिंग झालं त्यांच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहेत, तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी तयार राहायचं आहे. म्हणजे बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, जुलै सप्टेंबरमध्ये तुमच्यासाठी आहेत. मग आता आपण जे बात करतो आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये तर ग्रुप डीची, तर ती त्याला म्हटलं जातं लेवल वनच्या पोस्ट, ज्या की दहावी पासवरून असतात. ग्रुप डीच्या पाठीमागं या ठिकाणी एक लाख वॅकन्सी आलेल्या होत्या. ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान मित्रांनो याचं रेल्वेने काय केलेलं आहे, स्ट्रक्चर केलेलं आहे की यामध्ये तुमची जाहिरात येणार, परीक्षा होणार, या ठिकाणी तुमचं सर्व शेड्यूल या ठिकाणी रेल्वेने आखलेलं आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर, जास्त वेळ नाही, आतापासून अभ्यासाला आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. महाराष्ट्रात आपण तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी अलर्ट करतो मित्रांनो आतापासून आणि एवढ्या कमी फीमध्ये, जेणेकरून तुम्हाला असं वाटू नये की बाबा मी केवळ पैसे नाहीत म्हणून या ठिकाणी मार्गदर्शन जॉईन करू शकत नाही, क्लासेस जॉईन करू शकत नाही. त्यामुळे त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवची फी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. मग बऱ्याच जणांना वाटतं की वयोमर्यादा किती आहे, तर बघा दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीनुसार जर आपण बघितलं, कारण आताची तर आलेली नाही जाहिरात, ते ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे, परंतु आपल्याकडे आधार आहे दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीचा. मग या ठिकाणी अठरा ते तेहतीस वर्ष त्या काळी होतं, परंतु मित्रांनो आता कोरोनामुळे गव्हर्नमेंटनी प्रत्येक परीक्षेला सेंट्रलची असू द्या स्टेटची असू द्या तीन वर्ष वाढवलेले आहेत. आता आर पी एफची परीक्षा झाली, त्यानंतर टेक्निशियनची झाली, ओके एल पीची झाली, तर प्रत्येकामध्ये तीन वर्ष वाढवले होते. म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये जर असाल तुम्ही तर आता तेहतीस प्लस तीन जर केलं तर छत्तीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी संधी आहे फॉर्म भरण्याची. किती? छत्तीस ओपन कॅटेगरीसाठी. मग या ठिकाणी जर तुम्ही या ठिकाणी ओबीसीमध्ये असाल तर मग छत्तीस प्लस तीन, ठीक आहे, छत्तीस प्लस तीन जर केलं तर तुमच्यासाठी एकोणचाळीस वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे. आणि जर एस सी एस टी असाल तर एकोणचाळीस प्लस दोन या ठिकाणी म्हणजे पाच वर्ष, तर किती आहे मित्रांनो या ठिकाणी एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमध्ये फॉर्म भरू शकता. बघा मग एवढी जबरदस्त संधी तुमच्या इतर नातेवाईकामध्ये कुणीही जरी असेल ज्यांचं दहावी झाला असेल, ज्यांना तुम्हाला वाटतं की त्याला सुद्धा सरकारी नोकरी लागायला पाहिजे असं मनोमन वाटत असेल, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा आवर्जून आवर्जून हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा.
जसं की मराठीमधून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता मित्रांनो. आणि विषय असतातच कोणते मित्रांनो, जसं की मी या ठिकाणी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की इंग्लिश नसतं, इंग्लिशचा ताण घ्यायची काही गरज नाही, फक्त जनरल सायन्स आहे, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीवरती भर द्या, मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे या ठिकाणी बुद्धिमत्ता आहे आणि जनरल अवेअरनेस अँड करंट अफेअर. तर असे शंभर प्रश्न असतील, नव्वद मिनिट म्हणजे दीड तास या ठिकाणी वेळ असणार आहे. तर ही संपूर्ण तयारी मित्रांनो माझ्यावरती सोपा, टू the point तुमच्या या ठिकाणी मी तुमची तयारी या ठिकाणी रेल्वेची मराठीतून नोट्स पण देतोय, live class, recorded class, test सर्व या ठिकाणी तुम्हाला देत आहे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. त्यामुळे आत्तापासून हे मार्गदर्शन जॉईन तुम्ही करा. डेली आपले या ठिकाणी लाईव्ह क्लासेस असतात, याला निगेटिव्ह मार्किंग पण असते, वन थर्ड या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आपण व्हॅकन्सी दोन हजार एकोणीसनुसार पाहिल्या, मग आता किती असतील तर तुम्हाला एक अंदाज सांगतोय बा, आर टी आय अंतर्गत रे या ठिकाणी राईट टू इन्फॉर्मेशन अंतर्गत जर आपण या ठिकाणी माहिती जी या ठिकाणी आपल्याला भेटलेली आहे, ओके, तर इथे जर आपण बघितलं तर जवळपास या ठिकाणी बघू शकता दोन लाख छत्तीस हजार नऊशे दोन एवढ्या काय रिक्त वॅकन्सीज आहेत. मग यातल्यापैकी निम्म्या जरी वॅकन्सी आल्या मित्रांनो, एक लाख प्लस जरी वॅकन्सी आल्या तर खूप साऱ्या आपल्यासाठी, ठीक आहे, कारण पाठीमागच्या तुलनेमध्ये याच वॅकन्सी जास्त येण्याची या रिक्त पदांवरून आपल्याला या ठिकाणी शक्यता वाटत आहे. त्यामुळं मित्रांनो ही रेल्वे भरतीची संधी सोडू नका. वर्षभर या ठिकाणी भरपूर साऱ्या वॅकन्सीज आहेत आणि तरी पण आपण जर म्हटलं की नको नको तर मग आता त्याला कुणीही काय करू शकत नाही. जर तुम्हाला नकोच असेल तर कुणीही काय करू शकत नाही. तुम्ही मनावर घेतल्याशिवाय मित्रांनो या ठिकाणी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करणार नाही, अभ्यासाला सुरुवात केल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी सक्सेस होणार नाही, एवढं पण आहे. जाहिरात आल्यानंतर करू म्हटल्यानंतर काही होत नसतं मित्रांनो, कारण अगोदर हजारो लाखो विद्यार्थी याच्यासाठी मेहनत घेत असतात आणि तुम्ही जर परीक्षेच्या अगोदर पंधरा वीस दिवस अभ्यास करू म्हणाल तर ते काही शक्य होत नसतं. त्यामुळे आतापासूनच आपली मेहनत काय करा मित्रांनो, तयारीला लावा. ऑलरेडी एल पी टेक्निशियनचे फॉर्म भरले गेलेले आहेत, आता उरलेले आहेत मित्रांनो जुलै सप्टेंबरमध्ये एन टी पी सीची आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ग्रुप डीची. तर याची तयारी आपली जोरदार जोरदार चालू राहू द्या, मी तुमच्यासोबत आहे. रेल्वे भरती संपूर्ण माहिती आपली टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. रेल्वे भरतीचा सेपरेट टेलिग्राम चॅनल मराठीमधून काढलेला आहे किंवा आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती सुद्धा ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि क्लासेस तुम्ही नक्की नक्की जॉईन करा मित्रांनो, कारण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. महाराष्ट्रात एवढ्या कमी फीमध्ये कुठेही मित्रांनो तुम्हाला एवढं सर्व कंटेंट, एवढे लाईव्ह क्लासेस, एवढे टेस्ट सिरीज, एवढे नोट्स, प्रॉपर नोट्स, प्रॉपर या ठिकाणी सर्व स्टडी मटेरियल भेटणार नाही, एवढा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध आहे. तर जे पण विद्यार्थी इच्छुक असतील तर नक्की नक्की जॉईन करा. यामध्ये रेल्वेची पण math, reasoning, general science, general awareness हे कव्हर होतील. सरळ सेवेचे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के कव्हर होतील. एक वर्ष एक ठिकाणी व्हॅलिडिटी आहे. क्लासेस नंतर तुम्ही रेकॉर्डेड क्लासेससुद्धा नंतर पाहू शकता. या, त्यामुळं ही संधी बिलकुल पण आपण गमावू नका. जे पण विद्यार्थी इच्छुक असतील बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, भरपूर संधी आहेत. तुम्हाला जर वाटलं की मला आज कॉल करून विचारायचं की माझ्यासाठी कोणती संधी आहेत तर बिंदास तुम्ही या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, EXAMWADIचं मार्गदर्शन मिळू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमधून मार्गदर्शन समजलं असेल तर नक्की मित्रांनो आपण क्लासेससुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढं या ठिकाणी क्लासेस जॉईन करण्यासाठी फायदेशीर ठरेल. ओके, तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे कॅलेंडर तुमच्या नजरेसमोर राहू दे की बाबा एवढी मोठी संधी मराठीतून परीक्षा आहे आणि मराठीतून एक्झाम देऊन महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुमची पोस्टिंग होणार आहे. रेल्वे भरती दोन हजार चोवीस हे टार्गेट तुमच्या डोळ्यासमोर राहू द्या. ऑलरेडी रेल्वेने कॅलेंडर जारी केलेलं आहे. धन्यवाद.